रमाई घरकुल आवास योजनेतील गैरप्रकार आणि योजना तात्काळ अंमलात आणावी या मागणीसाठी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीतर्फे आज महानगरपालिकेवर भव्य मोर्चा काढण्यात आला.
मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी आंदोलकांनी रमाई घरकुल योजनेतील अपूर्ण कामे, लाभार्थ्यांना घर न मिळणं तसंच भ्रष्टाचाराच्या तक्रारींबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. शासनानं तात्काळ योग्य ती चौकशी करून सर्व पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेत लाभ मिळावा अशी मागणी या मोर्चातून केली आहे. मोर्चानंतर महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. योग्य तो निर्णय न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने रमाई घरकुल योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून मनपा आयुक्त असतील, समाज कल्याण मंत्री संजयजी शिरसाट साहेब असतील, यांना आमचं सांगणं आहे की जे रमाई घरकुल योजना आहे, जी समाज कल्याणच्या माध्यमातून योजना लोकांच्या कल्याणासाठी आहे, ही योजना फक्त कागदावरच आहे का? का ही जी समाज कल्याणची जी योजना आहे इथल्या अधिकाराच्या कल्याणासाठी योजना बनवलेली आहे का सर्वसामान्यांच्या? आज आमच्या माय मावल्या रस्त्यावर आलेल्या आहेत, घरकुलाच्या त्यांना नोटीस दिले दिलेल्या आहेत, परंतु त्यांना कुठलाही हप्ता आत्ता आतापर्यंत त्यांच्या अकाउंटला जमा झालेला नाही आहे. काही लोकांनी व्याजाने पैसे काढून घरं उभे केलेले आहेत, परंतु मनपा आयुक्त अजून झोपलेले आहेत. या मनपा आयुक्तांना या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा आहे की तुम्ही लवकरात लवकर या महिन्याच्या आतमध्ये तात्काळ सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांचा निधी जमा करा, अन्यथा बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने याहीपेक्षा तीव्र असं आंदोलन केलं जाईल व समाज कल्याण मंत्री यांच्या कार्यालयावरती आम्ही मोठं आंदोलन करू. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.